नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे. कुंकुमार्जन कसं करायचं आणि का केलं पाहिजे आणि ते कसं करायचं, त्या कुंकाचं कुंकुमार्जन केल्याच्या नंतर त्या कुंकाचं काय करायचं, कशावरती आपण कुंकुमार्जन करायचं, हे म्हणजे देवीला आपण कुंकुमार्जन करणं म्हणजे काय असतं आणि ते कधी करायचं, त्याच्यासाठी नियम आणि अटी काय असतात. कुंकुमार्जन हा शब्द तर प्रत्येकाने ऐकलेला असतो, पण ते कशावरती कोणत्या यंत्रावर करायचं असतं, का ते कुंकुमार्जन करताना काय काय मंत्र म्हणायचे, स्तोत्र म्हणायचे, काय सेवा करायच्या आणि ते कोणत्या दिवशी करायचं की जेणेकरून आपल्याला काय फलप्राप्ती होते बाबा त्याच्यातून ती सेवा केल्याच्या नंतर, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कुंकुमार्जन म्हणजे काय ते पहिल्या आपण ते समजून घेऊया. <clears throat> कुंकुमार्जन करणं म्हणजे काय असतं, तर इच्छित देवी देवतांचा नामजप करत, म्हणजे जे इच्छित देवी देवता आहेत त्यांचा नामजप करत करत एक एक चिमूटभर कुंकुम मूर्ती अथवा तस्वीरीमधील चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यांपर्यंत व्हावं, अथवा ललित सहस्रनाम इच्छित देवी देवतांचा नामजप करत कुंकवाने स्नान घालणं म्हणजेच कुंकुमार्जन करायचं. तर ते तुम्ही श्री यंत्रावर करू शकता, कुबेर यंत्रावर करू शकता, अशा पद्धतीने. आणि जर तुमच्या घरामध्ये देवीचा टाक असेल तर त्या टाकावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. आता देवीला कुंकुमार्जन करणं म्हणजे काय असतं बघा, तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकुम देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यांपर्यंत व्हावं, अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणं म्हणजेच कुंकुमार्जन पाहिजे, म्हणजेच कुंकुमार्जन होय. तर ललित सहस्रनाम, श्रीसुक्त, देवी स्तुती, नवार्णव मंत्र, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीने कुंकू वाहन यास कुंकुमार्जन म्हणतात. आता कुंकुमार्जन कधी करायचं बघा. कुंकुमार्जन हे तुम्ही अष्टमीला करू शकता, तर चतुर्दशीला करू शकता, पौर्णिमेला, नवरात्राला, नवरात्रमध्ये, लक्ष्मीपूजनला, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग असतो त्या दिवशी कुंकुमार्जन अवश्य करायचं असतं. अमावस्येला कुंकुमार्जन करायचं नाही. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे जे काही पाठ आहेत ते वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना सुद्धा कुंकुमार्जन करायचं. असं केल्यास ते खूप पुण्यकारक व शुभ फलदायी असतं.
आता कुंकुमार्चन करताना त्याच्या संबंधी काय काय म्हणजे काळजी घ्यायची की बाबा कुंकुमार्चन बरोबर योग्य रीतीने होतंय का. तर कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजेच काय सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सूचीभूत करून घ्यायचं. त्यानंतर मृगी मुद्रेने उजव्या हातात अंगठा, मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी व उताण्या हाताने कुंकू अर्पण करायचं. यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहायचं अथवा कुंकवाने स्नान घालायचं. तर कुंकुमार्चनाचे शस्त्र काय आहेत बघा. तर कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असते. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून आपल्याला ती देवीची पूजा कुंकवाने करतात, बरोबर. तर कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. तर मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. तर कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकुम एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज काय करायचे तर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डबीत ठेवायचं आहे. तर अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता.
हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे कुंकुमार्जन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. अतिशय महत्त्व म्हणजे इतकी महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे ना की कुंकुमार्जन का करायचं. कुंकुमार्जन केल्याने जे तुम्ही अभिमंत्रित केलेलं किंवा हे कुंकुमार्जन करून केलेलं जे काही कुंकू आहे ते जर तुम्ही कुंकू लावून एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जाणार असाल, समजा तुम्ही नोकरी करत आहात तर इंटरव्ह्यू देण्याचं काम आहे किंवा जो रोज तुम्ही ऑफिसला जाणार आहात किंवा खूप महत्त्वाच्या कामासाठी काही डीलचं काम चालू आहे, काही घराचे लोनचं काम चालू आहे, काही काही वेळेस आपली काही अडचण येते कामाला बाहेर जाताना, तर ते कुठल्याही कामासाठी जाताना तुम्ही जर कपाळाला कुंकू लावलं, थोडासा टीका लावून गेले तरीसुद्धा त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. कारण त्या कुंकामध्ये खूप ताकद आहे. ते कुंकू तुम्ही अभिमंत्रित करून कुंकुमार्जन करून ठेवलेलं असतं, त्यामुळे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला देवीचा आशीर्वाद असतो. आपली जी कुलदेवी असते त्या कुलदेवीचा आपण कुंकवाने पूर्णपणे स्नान घातलेलं असतं आणि ते अभिमंत्रित केलेलं असतं, पूर्ण सेवा केलेली असते आणि त्याच्यानंतरच आपण ते कुंकू आपल्या वापरात आणतो. कुंकुमार्जन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्जन आवर्जून करा पौर्णिमेला, त्याच्यानंतर मंगळवार, शुक्रवार, नवरात्रामध्ये तर आवर्जून केलं जातं. तुम्हाला जेव्हा जेव्हा टाईम असेल ना तेव्हा तेव्हा तुम्ही हे कुंकुमार्जन करायला विसरू नका. आणि आपल्या नित्यसेवेमध्ये कुंकुमार्जन बाबतीत तर म्हणजे कुंकुमार्जन करताना काय म्हणायचं, देवीचे जे काही मंत्रस्तोत्र आहेत, श्रीसूक्त आहे, ललित सहस्त्रनाम आहे, ह्या ज्या छोट्या छोट्या सेवा आहेत त्यांनीच आपल्याला कुंकुमार्जन करायचं असतं. तर अतिशय सोप्या आणि साध्या सुटसुटीत भाषेत आपण ही सेवा जर केली तर नक्कीच आपल्याला याचा लक्ष्मी प्राप्तीचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. घरामध्ये जर तुमच्या लक्ष्मी टिकत नसेल, आलेली लक्ष्मी म्हणजे महिना व्हायच्या अगोदरच संपून जात असेल तर तुम्ही कुंकुमार्जन आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकल्याशिवाय राहणार नाही. कारण बघा तुम्ही आपल्या घरामध्ये जर बरकत नसेल, खूप आपण कमवतो, खूप कमवतो, पण घरामध्ये काहीच टिकत नाही. ना घरामध्ये किराणा टिकतो, ना माल आपण जे भरतो त्याच्यामधलं काही उरतं, किंवा जो पैसा कमवतो तो पैसाही राहत नाही. तर मग घरामध्ये बरकत का राहत नाही? तर याच गोष्टींमुळे की आपण आपल्या हातून ज्या छोट्या छोट्या चुका होतात त्या आपल्याला कळून येत नाहीत. तर तुम्ही जर हे कुंकुमार्जन केलं, प्रत्येक तुम्ही एक महिना करून बघा, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, जे नवरात्रीतले दिवस असतात ते फक्त एक महिनाभर करून बघा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला स्वतःहून अनुभव जाणवल्याशिवाय राहणार नाहीत. तर अतिशय साधी सोपी ही सेवा आहे, kuldevichiseva आहे. कुलदेवीच्या टाकावर, कुलदेवीचे जे आपल्या घरात टाक असतो देवीचा, त्या टाकावरती सुद्धा तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच पाहिजे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर ते श्रीयंत्र फक्त घरात पडून राहू नये, त्याची पण सेवा आपल्याला करता यायला पाहिजे, म्हणून हे कुंकूमार्चन करायलाच हवं. आणि ते कुंकू तुम्ही कुंकूमार्चन झाल्याच्या नंतर एका डबीमध्ये भरून ठेवायचं आणि ते महत्त्वाच्या कामाला जाताना आपल्या कपाळाला टीका लावून जायचं. तर ही साधी व्हिडिओ खूप छोटा म्हणता येणार नाही, पण खूप महत्त्वपूर्ण होता. सेवाही तेवढी महत्त्वपूर्ण होती. जर व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही अजून शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याला रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर व्हिडिओ हा कसा वाटला मला कमेंट करून नक्की विचारा, सॉरी कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.